आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये मनापासून मी स्वागत करतो. मी उदगीर इथे आलेले आहेत. माझ्यासोबत रिटायर्ड नाईब तहसीलदार आहेत. त्यांचं वय आहे 71 वर्ष. त्यांचं नाव आहे
किसन किसन
किसन सिद्धरामप्पा वरवटे यांचं त्यांचं नाव आहे. सामाजिक क्षेत्रात देखील प्रचंड मोठं काम आहे, व्यवसाय क्षेत्रात देखील प्रचंड मोठं मोठं काम आहे. तुम्ही बघू शकता, वय 71 असून देखील त्यांनी किती फ्रेश आहेत. ह्याचं सर्वात मोठं उदाहरण जर असेल त्यांचं काय म्हणजे सकाळचा व्यायाम आहे. त्यांनी व्यायाम केल्यामुळे काय फायदा झालेला आहे त्यांना आपण त्यांना विचारूया. सर, आपला परिचय सांगा आणि व्यायाम किती वर्षापासून करता हे सांगा.
मी किशन सिद्धराम वरवटे पाटील आणि हा व्यायाम मी मुळात मला जसं शिक्षणच आम्हाला 10 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे लवकरच उठून आम्ही शाळेला जाणं येणं त्या काळापासून असे आमचे मांडुके नायब म्हणतं कलेक्टर झाले, त्यांनी सुद्धा विचारले की बा तुम्ही कसं काय ही सवय ठेवली, तर मी लहानपणची सवय मला कायमच आतापर्यंत कायम राहिलेली आहे आणि ते शरीरासाठी एवढं उपयोगाचं आहे.
हां,
आपलं फ्रेश राहणं, जिंदगी, आपला जन्म कसा आहे आपलं आरोग्यावर आहे सगळं. आरोग्य सुदृढ असेल तर आपण काहीतरी करू शकतो आपण जन्मामध्ये येऊन. म्हणून ह्या भावनेनं आम्ही सकाळी पहाटे 4 वाजता उठून <clears throat> Haripath कीर्तन काय काय करायचे घेऊन काकडा वगैरे घेऊन मी पहाटे 6 वाजता कमीत कमी फिरायला जाऊन 6 ते 7 1 घंटा मी बाहेर देत असतो आणि 7 वाजले की घराकडे येतो, प्राणायाम करतो. प्राणायाम झाले की पुन्हा मग काय घ्यायचं ते नेहमीचा आहार थोडा अल्पाहार घेऊन, तर असं मी दैनंदिन चर्चा तर दिवस कुठे जातो हे मला आणखी कळायला नाही.
बर
मी रिटायर होऊन मी 13 वर्षे पूर्ण झाले तरी मला समजलं नाही.
बर
28 वर्षच नोकरी केली मी, तरी मी 28 दिवस वाटत नाही मला नोकरी, एवढा उल्हासाने मी नोकरी केव्हा केली ते मला कळालं नाही.
बर बर
तरी असं माझं जीवन म्हणजे आपलं जीवन हे आनंदी, प्रत्येक क्षण हे आनंदाने जायचा प्रयत्न करत असताना आनंदी राहतोच मी तसं, असा नियमितपणे मी चालू आहे.
बर. सर, आपण किती वर्षापासून व्यायाम करता?
आता मी माझ्या इथं नोकरी लागल्यानंतर मी 83 पर्यंत माझ्या वयाच्या 40 वर्षापासून मी हा जागरूक केलो किंवा असं का आळस यायला सुरू झाला किंवा बरेच पाठीमध्ये दुःख हे दुःख सुरू झालं, तर मी त्यावेळेस गादी खालची काढून टाकली खुर्चीवरची आणि झोपण्यावरची गादी काढून टाकली, घोंगडा आणि कॉटनचं बेडशीट टाकून मी झोपतो. तेव्हापासून मी वयाच्या 40 वर्षापासून हे नियमितपणा ठेवलेला आहे.
म्हणजे आज आज 31 वर्षापासून तुम्ही नियत व्यायाम करता.
आज मी 70-71 झाले माझे, एक नियमितपणे ही व्यायाम करतो
आता मला सांगा, तुम्हाला बीपी शुगर काही आहे का?
मी. काहीच नाही ते असं बीपी नाही, शुगर नाही, काहीच नाही.
बीपी नाही, शुगर नाही, काहीच नाही. मग 31 वर्षापासून तुम्ही व्यायाम केल्याचे फायदे आहेत, बरोबर?
व्यायाम फायदे बरोबर आहे.
केवळ हे फायदे आहेत. बरं, आता असे काही नागरिक आहेत जे आळस करतात व्यायाम करण्यासाठी, अशा नागरिकाला तुमचा सल्ला काय?
अशा नागरिकांनी किंवा थोडं त्यांनी मी काय म्हणजे आपण स्वतःला विसरलेला, आपण काहीतरी आहे, आपण काहीतरी आहे म्हणून ओव्हरफुल होऊन काय रोग जोडून घेत आहोत आपण.
बरोबर.
आपण काहीच नाही समाजामध्ये, आपण काहीतरी एक व्यक्ती आहो आणि आपण व्यक्तित्व सिद्ध राहायला पाहिजे. आपण व्यक्तीसारखं सर्वसाधारण माणसासारखं राहून आपलं आरोग्य चांगलं ठेवून आपण टायमावर जे कर्तव्य असेल तुमच्या पुढे ड्युटी, त्या ड्युटी आपण बजावली पाहिजे. ते सोडून देतो आपण आणि आपण काहीतरी आपण ओव्हरफुलमध्ये जाऊन जातो. त्याच्यामुळे आपलं काय नियमितपणे जे काय आपल्या पुढे ड्युटी असेल, जे कोणती असो काम, ते काम आपण कर्तव्यानं केलं पाहिजे, कसूर काहीच केलं नाही पाहिजे. आरोग्य सांभाळलं पाहिजे, नियमावर टायमावर आहार घेतला पाहिजे, टाईम जेवणावर, झोप जेवणावर, हे 2-3 जर आपण पाळलं तर कुठलाच आजार होऊ शकत नाही, असं माझं मत आहे वैयक्तिक.
आदरणीय नाईब तहसीलदार साहेब हे वय 71 असून देखील प्रचंड व्यायाम करतात. साधारणतः त्यांनी आत्ताच सांगितले, 2 तास मागच्या 31 वर्षापासून आळस न करता 2 तास त्यांनी व्यायामसाठी देतात. त्याच्यामुळे आज 31 वर्ष झालं तरी बी त्यांना बीपी नाही, शुगर नाही, कुठल्याच प्रकारचे रोग नाहीत. हे विचार करण्याची सर्व भारतीयाला गरज आहे. आज वयाच्या तिसऱ्या वर्षी, वयाच्या 40व्या वर्षी, वयाच्या 25व्या वर्षी वेगवेगळे रोग आपल्या शरीरामध्ये आज येऊ लागलेत. हे रोग कंट्रोल करण्यासाठी अँटीव्हायरस एकमात्र आहे, ते म्हणजे व्यायाम. आदरणीय तहसीलदारच्या माध्यमातून आपल्याला समजलेलं आहे. तहसीलदार साहेब, आपलं खरंच आपलं खूप खूप धन्यवाद की आपण आम्हाला आपलं मोलाचं मार्गदर्शन केलं. जय हिंद, जय भारत.
जय भारत.